आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी कुरळप पोलीस ठाण्याचे पथक एम व्ही ऍक्ट केसेस करता तांदुळवाडी फाटा येथील सर्व्हिस रोड येथे कारवाई करत होते. कारवाई दरम्यान एक इसम त्याच्याकडे विना नंबरची मोटरसायकल घेऊन आला असता त्यास अडवून पथकाने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे नाव रोहित बाजीराव आकळे वय पस्तीस वर्ष राहणार नेर्ले तालुका वाळवा जिल्हा सांगली असे सांगितले. सदर इसमाकडे गाग कागदपत्रांची मागणी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली म्हणून त्यास पोलीस ठाण्यास आणून अधिक चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. सदर मोटरसायकलीचा चोरीचा गुन्हा हा Shiroli M I D C police Thane Kolhapur येथे दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर इसमावर महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे चोवीस प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखी चार मोटरसायकली मिळून आल्या. एकूण पाच मोटरसायकली असा दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतला. बाकीच्या मोटरसायकली ह्या उंब्रज पोलीस ठाणे, कराड तालुका police Thane, Shiroli M I D C police Thane, Ichalkaranji police Thane येथील असल्याचे आम्हाला माहिती प्राप्त झाली असून पुढील कारवाई करीत आहोत.